नमस्कार मंडळी, मी दीपाली स्वामी दीप किचन या चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, आज मी कापसासारखा मऊ असा दहीवडा करणार आहे. तोंडात घालताच विरघळणारा, ज्याला दात नाही ना ते सुद्धा आवडीने खातील. सकाळचा नाश्ता म्हणसाल तर अप्रतिम चवीचा. मंडळी, आजची रेसिपी आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सला, रिलेटिव्हला शेअर करा. चला तर मग मंडळी, रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 1 वाटी उडदाची पांढरी डाळ घेतलेली आहे. याऐवजी तुम्ही उडदाची डाळ आणि मुगाची डाळ घेऊ शकता, पण उडदाची डाळ 1 वाटी घेतली तर मूग डाळ अर्धी वाटी घ्या किंवा माझ्यासारखी एकच उडदाची पांढरी डाळ घेतली तरीसुद्धा चालेल. इथे मी डाळ 2 पाण्याने चांगली स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे. वडे करण्यासाठी आपल्याला उडदाची डाळ सुरुवातीला भिजवून घ्यायची आहे, त्यामुळे उडदाची डाळ चांगली वाटली जाते. आता 3 तास मी उडदाची डाळ भिजवून घेणार आहे. हे पहा, इथे 3 तास झालेले आहे आणि उडदाची डाळ ही किती छान भिजलेली आहे. नखाने मोडता येईल अशी उडदाची डाळ भिजलेली आहे. आता हे पाणी मी काढून घेते आणि पुन्हा एकदा एका पाण्याने मी धुवून घेणार आहे, त्यामुळे डाळीला वास येणार नाही. आता मी एका मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये डाळ काढून घेते. डाळीमध्ये मी थोडंसं पाणी ठेवलेलं होतं, कारण आपल्याला पाणी घालायची गरज लागणार नाही आणि जरी पाणी घालायची गरज लागली तरी थोड्याच पाण्याचा वापर करायचा, जास्त पाणी घालायचं नाही, जेणेकरून डाळ वाटलेली पातळ होणार नाही किंवा सैलसर होणार नाही. हे पहा, इथे मी डाळ वाटून घेतलेली आहे, पण मला थोडीशी भसरट लागत आहे म्हणून मी थोडंसं पाणी घालून घेते. थोडंसं म्हणजे 3 ते 4 चमचे मी पाणी घालून घेणार आहे, त्यामुळे व्यवस्थित आपल्याला वाटता येईल. आता डाळ मी एकत्र करून घेते, म्हणजे पाणी सर्व डाळीला लागेल आणि चांगली मिक्सरला बारीक होईल. हे पहा, इथे मी सर्व डाळ चमच्याने एकत्र करून घेतलेली आहे. आता पुन्हा एकदा मिक्सरच्या भांड्याला झाकण लावून घेते आणि मिक्सरला बारीक वाटून घेते. उडदाची डाळ वाटताना जास्त भसरट ठेवायची नाही, त्यामुळे वडे चांगले होत नाही. चांगली बारीक आपल्याला करून घ्यायची आहे. हे पहा, तुम्हाला दिसतच असेल किती छान बारीक वाटून घेतलेली आहे. अशी उडदाची डाळ बारीक वाटून घ्यायची. आता एका पातेल्यामध्ये ट्रान्सफर करून घेते. उडदाची डाळ चांगली बारीक वाटली की ती पातेल्यामध्ये घालताना अशी रिबीन टाईप पडते. हे पहा, जशी मी तुम्हाला दाखवते त्याप्रमाणे. डाळ पुन्हा एकदा चमच्याने चांगली एकत्र करून घेते. तुम्हाला दिसतच असेल कशी रिबीन टाईप पडत आहे. अशी रिबीन टाईप डाळ पडली पाहिजे. आता मी अर्धा छोटा चमचा हिंग घालून घेते, 1 चमचा जिरे घालून घेते आणि थोडंसं चवीनुसार मीठ घालून घेते, म्हणजे अर्धा चमचा मी मीठ घालून घेतलेला आहे. आता डाळीचं बॅटर एका डायरेक्शनमध्ये फेटून घ्यायचं. ज्या बाजूने तुम्हाला कम्फर्टेबल वाटेल त्या बाजूने तुम्ही चांगलं एकाच डायरेक्शनमध्ये फेटून घेत राहायचं. बॅटर चांगलं फेटल्यामुळे बॅटर हलकं होतं, त्यामुळे वडे चांगले फ्लफी आणि कुरकुरीत होतात.
हे पहा, तुम्हाला दिसत असेल की डाळीचं बॅटर जसं जसं मी फेटत चाललेले आहे तसं तसं ते फुगत चाललेलं आहे. याचा अर्थ काय, तर आपलं डाळीचं बॅटर चांगलं फेटलेलं आहे. डाळीचं बॅटर जसं आपण फेटत जातो तसं तसं ते फुगतही जातं आणि त्याचा रंगही चेंज होत जातो. तुम्हाला हाताने जमत नसेल तर मिक्सरची मदत घेतली तरीसुद्धा चालेल. मिक्सरनेही छान फेटता येतं. हे पहा, डाळीचं बॅटर किती छान फेटलेलं आहे आणि किती व्यवस्थित छान वडे पडत आहेत. आता डाळीचं बॅटर परफेक्ट फेटलं का नाही ते बघण्यासाठी तुम्हाला एक ट्रिक दाखवते. एका बाऊलमध्ये पाणी घ्यायचं किंवा एखाद्या ग्लासामध्ये पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये थोडंसं बॅटर घालायचं. बॅटर वर तरंगलं की समजून जायचं की आपलं बॅटर चांगलं फेटलेलं आहे. आता झाकण ठेवून अर्धा तास रेस्ट देते, म्हणजे बॅटर चांगलं फर्मेंट होईल. तोपर्यंत मी दहीवड्यासाठी पुढची तयारी करून घेते. इथे मी 2 तांबे पाणी कोमट करून घेतलेलं आहे. हात जाईल इथपर्यंतच कोमट पाणी करून घ्यायचं आहे. अर्धा चमचा मीठ घालून घेतलेलं आहे. थोडंसं हिंग घालून घेते आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेते. देठ घ्यायचं नाही, फक्त पानं पानं बारीक चिरून घ्यायची आहे. आता पातेल्यावर झाकण ठेवून हे पाणी मी बाजूला ठेवते, म्हणजे ते तसंच कोमट राहील. इथे मी एका पातेल्यामध्ये 1 वाटी दही घालून घेते. दही मी दुकानातलं घेतलेलं आहे. तुमच्याकडे घरात विरजण लावलेलं दही असेल तर उत्तमच, कारण घरातल्या दह्याला खूप छान चव असते. आता मी 2 चमचे पिठी साखर घालून घेते आणि आता चांगलं ते फेटून घ्यायचं आहे. मिक्सरच्या साहाय्याने फेटलं तरीसुद्धा चालेल, पण मी चमच्याच्या साहाय्यानेच आता फेटून घेणार आहे. दह्यामध्ये थोड्याफार गुठळ्या असतील त्या मोडून काढायच्या आहे. दही चांगलं स्मूथ झालं पाहिजे. असं क्रीमी दिसायला लागलं की समजून जायचं की आपलं दही चांगलं तयार झालेलं आहे. हे पहा, तुम्हाला दिसत असेल की दह्याला किती छान स्मूथपणा आलेला आहे. पण मला असं वाटतं की दही कमी पडेल म्हणून मी अजून 1 वाटी दही घालून घेतलेले आहे. आता पुन्हा मी थोडीशी पिठी साखर घालून घेते आणि पुन्हा एकदा दही मी फेटून घेते. दही चांगलं क्रीमी होईपर्यंत फेटून घ्यायचं आहे. हे पहा, दही इथं आपलं तयार झालेलं आहे आणि चांगलं क्रीमी स्ट्रक्चरसुद्धा आलेलं आहे. दही चांगलं फेटलं की आपोआपच त्याला स्मूथपणा आणि क्रीमीपणा येऊन जातो. इथे आपलं दही तयार झालेलं आहे. आता दही मी फ्रीजमध्ये ठेवते. आपले दहीवडे आता मी करून घेते. इकडे बॅटरही चांगलं फर्मेंट झालेलं आहे. अर्धा तासामध्ये बॅटर चांगलं फर्मेंट होतं. जर जास्त वेळ नसेल तर 15 ते 20 मिनिट बॅटरला रेस्ट द्यायची. इथे आपलं बॅटर चांगलं फर्मेंट झालेलं आहे. एका बाजूला तेलही चांगलं मी गरम करून घेतलेलं आहे. तेल गरम करताना गॅसची आच हाय ठेवायची. हाय आचेवर चांगलं तेल गरम करून घ्यायचं. नंतर गॅसची आच लो करायची. नंतर वडे सोडायचे. आता तेलामध्ये छोटे छोटे वडे सोडून घेते. वडे बघा, तेलामध्ये गेल्या गेल्या लगेच वर येत आहे आणि पलटी मारत आहे. आपल्याला झाऱ्या लावायची सुद्धा गरज लागत नाही. चांगलं बॅटर फर्मेंट झालं की असे वडे आपोआप तेलावर तरंगतात आणि पटकन पलटी मारतात. आपल्याला झारा लावायची गरज लागत नाही.
तेलामध्ये वडे सोडताना 1 सेकंदाचा अंतर ठेवून वडे सोडायचे, त्यामुळे वडे एकमेकांना चिकटत नाही. हे पहा, वडे किती छान तळले जात आहे. गॅसची आच मीडियम केली तरीसुद्धा चालेल, कारण मीडियम आचेवर लवकर आणि चांगले क्रिस्पी असे वडे तळले जातात. इथे आपले वडे चांगले सोनेरी रंगावर मी तळून घेतलेले आहे. इथे मी वड्यांची दुसरी बॅचही मी तळून घेतलेली आहे. ह्याच पद्धतीने मी सगळे वडे करून घेणार आहे. हे पहा, इथे मी सगळे वडे करून घेतलेले आहे. आता जे कोमट पाणी आपण करून घेतलं होतं त्या कोमट पाण्यामध्ये वडे घालून घेते आणि थोडंसं हाताने दाब देऊन वडे पाण्यात दाबून घेते, म्हणजे वडा वर तरंगणार नाही. हे पहा, थोडासा हाताने दाब दिल्यामुळे वडे खाली थोडेफार बसत आहेत. आता पातेल्यावर असं झाकण ठेवते, जेणेकरून वड्यांवर त्या झाकणाचा दाब बसेल, त्यामुळे वडे चांगले भिजले जातील. इथे मी वडे पाण्यामध्ये 15 ते 20 मिनिट भिजवून घेणार आहे, त्यामुळे वडे चांगले पाणी ऑब्झर्व करतील. हे पहा, इथे 15 ते 20 मिनिट झालेले आहे आणि पातेल्यावरचं मी झाकण काढून घेतलेलं आहे. वड्यांचा रंग बघा, पूर्ण चेंज झालेला आहे. पहिले वडे सोनेरी रंगावर तळून घेतले होते, आता वडे चांगले पांढरे झालेले आहे, म्हणजे आपले वडे चांगले पाण्यामध्ये भिजलेले आहे. आता वड्यांमधलं पाणी चांगलं निथळून घ्यायचं आणि एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. वडे पिळताना जास्त हाताचा दाब द्यायचा नाही, त्यामुळे वडे फाटले जातील. थोडासा हलक्या हाताने दाब देऊन त्यामधलं पाणी काढून घ्यायचं. इथे मी प्लेटमध्ये वडे काढून घेतलेले आहे. आता मी वड्यांवर जे आपण गोड दही करून ठेवलं होतं ते दही मी घालून घेते. नाहीतर तुम्ही वडे ज्यावेळेस तुम्ही पिळून घ्याल त्यावेळेस वडे डायरेक्ट तुम्ही दह्यामध्ये घातले आणि भिजवत ठेवले तरीसुद्धा चालेल. इथे मी चिंचेची आणि पुदिन्याची 2 चटण्या घालून घेतलेल्या आहे, त्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. इथे मी थोडंसं काळं मीठ, चाट मसाला, थोडंसं लाल तिखट आणि थोडंसं जिरा पावडर मी भुरभुरून घेतलेला आहे. आता थोडेसे डाळिंबाचे दाणे घालून घेते. डाळिंबाचे दाणे घालणे हे खरं तर ऑप्शनल आहे, जर तुमच्याकडे नसेल तर स्किप केलं तरीसुद्धा चालेल. आता तुम्हाला प्लॅस्टिकच्या चमच्याने दहीवड्याचा पीस काढून दाखवते. हे पहा, किती सहज आणि किती स्मूथपणे दहीवड्याचा पीस बाजूला निघत आहे. मंडळी, आजची दहीवड्याची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.